निलंबित सायबर पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी walmik karad यांच्या बनावट एन्काउंटरसाठी कोट्यावधींची सुपारी दिल्याचा खळबळजनक दावा केलाय. आणि आता यावर dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नीचा दर्जा मिळालेल्या करुणा शर्मा यांनी धक्कादायक प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. वाल्मिकला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा होणार आहे, त्यामुळे कासलेला dhananjay munde यांनी वाल्मिकच्या एन्काउंटरची ऑफर दिली असेल असा आरोप करुणा शर्मा यांनी केलाय. dhananjay munde यांचे सर्व काळे कारनामे वाल्मिक कराडकडे आहेत. ही माहिती बाहेर येऊ नये म्हणूनच कराडला मार्गातून दूर करण्यासाठी ही कथित सुपारी दिली गेली असावी असा संशय सुद्धा करुणा शर्मा यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आता पुन्हा करुणा यांच्या वक्तव्यानं खळबळ माजली. करुणा शर्मा मुंडे आणखीन काय काय म्हणाल्या आणि त्यामुळे dhananjay munde यांच्या अडचणी आणखीन वाढतील का, या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh अपहरण आणि नंतर त्यांची हत्या केल्याच्या प्रकरणातील आरोपी walmik karad याच्या बनावट एन्काउंटरसाठी कोट्यवधींची सुपारी दिली गेल्याचा दावा निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी केलाय. पण ही सुपारी का दिली गेली असावी यावर करुणा शर्मा यांनी थेट dhananjay munde यांचं नाव घेत धक्कादायक कारण सांगितलंय. पुढे सविस्तर बोलण्याआधी ranjit kasle नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहूयात. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो हे पाप माझ्याकडून होणार नाही. दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी अशी वन टाइम ऑफर दिली जाते. तो पोलीस अधिकारी कुठेही असेल तरी त्याला हव्या त्या विभागाला बोलवून घेतलं जातं. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहित होतं की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावर भुंकतील असा आरोप करत बोगस एन्काउंटर कसे होतात यावर सुद्धा ranjit kasle यांनी भाष्य केले. एक अधिकारी, दोन अंमलदार, अहवालदार अशी टीम असते. या सगळ्यांना पाच कोटी दहा कोटी रुपयांची लमसम ऑफर दिली जाते. चौकशी झाली तरी आमचं सरकार आहे, आम्ही चौकशीतून तुम्हाला मुक्त करू असं पोलिसांना सांगितलं जातं. अक्षय शिंदे प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा, एस I T बसवा, सगळं सत्य समोर येईल असंही ranjit kasle यांनी म्हटलं आहे. आणि त्यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. ranjit kasle हे बीडच्या सायबर विभागातील पोलीस निरीक्षक होते आणि काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना सोशल मीडियावरून अनेक खळबळजनक दावे केले होते. मात्र आता त्यांनी walmik karad याच्या एन्काउंटर बद्दल केलेल्या दाव्यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. आता करुणा शर्मा यांनी सुद्धा ranjit kasle यांच्या दाव्यासंदर्भानं प्रतिक्रिया देताना एक प्रकारे दुजोराच दिलाय. करुणा शर्मा यांच्या मते वाल्मिक कराडला संपवण्याचा प्रयत्न करण्यामागे एक मोठं कारण असू शकतं. त्यांनी आरोप केला आहे की dhananjay munde यांचे सर्व काळे कारनामे वाल्मिक कराडकडे आहेत. ही संवेदनशील माहिती बाहेर येऊ नये म्हणूनच कराडला मार्गातून दूर करण्यासाठी ही कथित सुपारी दिली गेली असावी असा संशय सुद्धा करुणा शर्मा यांनी व्यक्त केलाय. त्या काय म्हणाल्यात ते एकदा पाहूया. walmik karad हा dhananjay munde यांच्या खूप जवळचा आहे. खूप वर्षांपासून मुंडे घराण्यात आहे, dhananjay munde सोबत आहे. एन्काउंटरसाठी देऊ केलेली पाच कोटींची रक्कम ही तुलनेनं खूप कमी आहे.
हे लोक अशी कामं करून घेण्यासाठी शंभर कोटी रुपये सुद्धा देऊ शकतात. dhananjay mundeचे सगळे काळे कारनामे walmik karadकडे आहेत आणि आज तो अडकला आहे. वाल्मिकला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा होणार आहे. त्यामुळे कासलेला dhananjay munde यांनी एन्काउंटरची ऑफर दिली असेल. तसेच दारूच्या नशेत माणूस खरं बोलतो, त्यामुळे निलंबित पोलीस अधिकारी कासले यांनी केलेला दावा खरा आहे. हे सर्व पैशाच्या जोरावर चालणारं राजकारण आहे. आता कासले यांनी केलेल्या आरोपाबाबत चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आपण निवेदन देणार आहोत. तसेच कासलेला पुन्हा त्याच्या खात्यात नोकरी मिळवून देण्यासाठी सुद्धा अर्ज करणार असल्याचं करुणा शर्मा यांनी म्हटलं आहे. बरं, ही पहिली वेळ नाहीये जेव्हा ranjit kasle यांनी असे वादग्रस्त विधान केलं आहे. याआधी सुद्धा विधानसभा निवडणुकीवेळी झालेल्या हेराफेरीबद्दल सुद्धा कासलेंनी खळबळजनक दावे केले आहेत. पण आता मुद्दा असा आहे की त्यांनी केलेल्या दाव्यात किती सत्यता आहे आणि ती कोण पडताळणार, कारण गेल्या वेळी केलेला दावा हा दारूच्या नशेत करण्यात आलेला होता. त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी या कितपत खऱ्या असतील यावर बोलणं खरं तर खूप कठीण आहे. पण कासले हे स्वतः सायबर पोलीसमध्ये कार्यरत होते आणि तेही बीडमध्ये, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टींमध्ये जरा तरी तथ्य असेल हे सुद्धा नाकारता येत नाही. कारण santosh deshmukh यांच्या हत्येनंतर राजकारणातील मोठ्या हस्ती कशा प्रकारे राजकीय वर्तुळातील त्यांच्या पदाचा वापर करून काय आणि कसं करू शकतात हे आपण सगळ्यांनीच पाहिलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना खरंच करुणा शर्मा चौकशी करण्यासाठी निवेदन देतील का आणि खरंच याची चौकशी होईल का हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यात काही तथ्य असल्याचं सिद्ध झालं तर dhananjay mundeंच्या अडचणी नक्कीच वाढतील, यात जराही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, ranjit kasle यांनी केलेले दावे खरंच खरे असतील का आणि त्यामुळे dhananjay munde यांच्या अडचणी वाढतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.